आलो आणि आता इथे वाटच नाही आहे समोर. ताईने वेल काढलेले आहे, बघा ही नागवेल आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो आज आपण आहोत डोंगराळ भागात आलो आहोत आणि आपण आज फॅमिलीसोबत आलो आहोत आणि आपण एक खास वेल शोधायला आलो आहे. त्या वेलीला आपण नागवेल म्हणून असं बोलतो. ती नागवेल जी आहे ती नागपंचमीला ना त्या वेलीची पूजा केली जातं. तर ती वेल तुम्हाला मी दाखवतो, ती वेल कशी असते. तर आपण ती नागवेल शोधण्यासाठी इथे आलो आहोत. तुम्हाला दाखवतो मी ती वेल कशी असते. तुम्हाला मगाशी बोललो होतो नागवेल जी आहे ना ती ही नागवेल आहे. या वेलीला आपण नागवेल म्हणतो आणि त्या वेलीला ना एक असं फळ येतं, हा फळ आहे आणि या नागवेलीचा आपण नागपंचमीला आपण पूजेसाठी वापर करतो. तर ही नागवेल आपण शोधण्यासाठी आलेलो आहोत आणि हे पिकल्यानंतर ना मित्रांनो फळ असं होतं, हे बघा, हे जे फळ आहे ना मित्रांनो पिकतं पण आणि हे खाऊ पण शकतात आणि हे न पिकलेलं फळ आहे. तुम्ही बघू शकता दोन फळ आहे, पिकल्यावर असं होतं. तर आपण ही वेल काढून घेऊया. आपण इथे बघूया, अजून आपण शोधूया. आपले सगळे फॅमिली वहिनी आलेत, ते शोधत आहेत, त्याच्यावर आपण पण शोधूया. मित्रांनो माझ्या हातात एक नागवेल आहे आणि त्या नागवेलीला फळ पण आहे. हे बघा असं असतं फळ आहे, पिकलेलं फळ आहे मित्रांनो. आपण अजून पुढे चाललोय शोधत.
मित्रांनो ताईने वेल काढलेले आहे, ते बघा ही नागवेल आहे. हे बघा मित्रांनो ही नागवेल आहे, मी जमा करतोय. ते एवढं घनदाट जंगल आहे मित्रांनो, काहीच कळत नाही कुठे असते नागवेल. याची पानं ओळखायची मित्रांनो, अशी पानं असतात. इकडनं आपण वर जाणार आहोत. आपले सगळे मंडळी इकडे, नंतर वर जायचं आपल्याला, इथनं जावं लागेल आपल्याला, वर जायचं आहे. आणि आता मनीष थोडं वाट करतोय. खाली काही दिसत नाही मित्रांनो, तर आपल्याला रस्ता बनवत जावं लागेल. हो पूर्ण घनदाट जंगल आहे, खाली काहीच दिसत नाही आहे. मनीष अशी वाट बनत चाललेलं आहे, त्या वाटेने आपण चाललोय. हो तिथे आपली ताई नागवेल काढते. मित्रांनो नागवेल भेटलेली आपल्याला, एक मोठी वेल आहे.
हात काढून दे मला.
हे बघा ही नागवेल काढलेली आहे. त्याला बघू शकता आपण, हे फळ पण लागलेलं आहे.
खातात पण ताई.
हे फळ खातात पण मित्रांनो पिकल्यावर, टेंडलीसारखं फळ आहे मित्रांनो हे, याला खाल्लं सुद्धा जातं पिकल्यावर.
तेंडली तशीच लागते.
हे बघा
रस्ता करत झाला.
दिसते का ना रस्ता? कारवट मोडत चल.
आपण या वाटेनं आलो आणि आता इथे वाटच नाही आहे समोर.
असं जाय तुझं असं वाटून मोडत जायला लागतं असं कर तेव्हा जाणार.
आपल्याला असं वाट करत जावी लागेल कारण खूपच जंगल झालं आहे आणि खाली तुम्ही बघू शकता काहीच दिसत नाही बघा. असं वाट करत आपण चाललेलो आहे, म्हणूनच ते वाट करतोय. हे बघा
असं पायाने मोडायचं कारवटावर, त्याच्यावर जाय रस्ता मोडून.
मित्रांनो, नागवेल सापडले एक. हे बघा इथे आतमध्ये, हे बघा हे फळ आहे त्याचं. हे बघा हे नागवेलीचं फळ आहे. अशी वेल आपण काढून घेऊया. पूर्ण हे झाडात गुंतलेले आहे ते मित्रांनो.
ही बघा मोठी फळं तुम्ही बघू शकता. हे बघा किती फळ लागलेले त्याला. हे बघा पूर्ण लाईनीत फळ लागलेले आहेत मित्रांनो. ही नागवेल आहे आणि तुम्ही बघू शकता याला फळ लागलेले. आणि काही फळ जे आहेत मित्रांनो पिकलेले सुद्धा आहेत. हे बघा हा फळ पिकलेला सुद्धा आहे. आपण ही वेळ काढून घेऊया. छान अशी वेळ आहे आणि त्याला बघू शकता तुम्ही फळ लागलेले आहे बघा.
ते त्याला असंच.
मित्रांनो आपण तिथनं आता खाली उतरलो आहे, त्यांना त्या डोंगरावरून आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता माझ्या हातात ती नागवेल आहे, त्याला पण फळ लागलेले आहेत. हे असे हे फळ पिकल्यानंतर हे लाल होतात. आणि आता आपण बघू शकतो इथे आपण जमा केले हे नागवेल. हे बघा पूर्ण ही गोणी भरलेली आपण आणि हे आपण बाजारात जाऊन विकणार आहोत मित्रांनो. हे बघा पूर्ण एक गोणी भरली आपण, ती सुद्धा गोणी एक भरली आहे. मित्रांनो तुम्हाला जर या नागवेलीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.